हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं बोलते मी आणि संध्याकाळचे आता बराच टायमिंग झालेला आहे. तर फायनली मी म्हणजे नाही का सगळं आवरलं आणि आज केसांना मेहंदी वगैरे लावली होती. बघा, दिसत असेल तुम्हाला असं लाल लालसर. आणि त्यामुळे खूप लेट झालं मला सगळं आवरायला. आणि आवरून वगैरे झाल्याच्या नंतर मग मी नंतर काहीतरी आंघोळ वगैरेच करायला मला मेहंदी लावून तुम्हाला माहिती आहे 2.5 तास ठेवावं लागतं. आणि मेहंदी लावून ठेवल्याच्या नंतर 2.5 तासानंतर मी तोपर्यंत सगळे कामं आवरले आणि कामं झाल्याच्या नंतर मी आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर मी जेवण केलं आणि मग आराम, भांडे वगैरे घासले, सगळं क्लीन केला कट्टा वगैरे आणि मग आराम केला. आराम केला त्याच्यानंतर मी तुम्हाला त्या दिवशी शॉपिंग केलेली म्हटलं ना तुम्हाला, त्याच्यातले जे मी स्वीट शर्ट आणले होते ते मला खूप असे ही होत होते, म्हणजे लूज होत होते, मोठी साईज झाली माझ्याकडून ती. कारण ना ते उलनचे असतात, तुम्हाला माहितीच आहे, उलनचे असतात ते. आणि उलन कसं आपण खेचलं की लांबतं, तसं ते व्हायला लागलं होतं आणि खूप असे गळे मला खाली उतरत होते त्याचे, म्हणून मग ते खूपच लूज वाटत होते, म्हणून मी गेले ती साईज चेंज करून छोटी साईज घेऊन आले. कारण मी पहिली बहुतेक एल साईज आणल्या होत्या आणि मी आत्ता जे आणलेले आहेत ते मीडियम घेतली आहे, मीडियम तरी पण थोडी मोठीच होत होती, स्मॉल नव्हती त्याच्यामध्ये, म्हणून जाऊ दे म्हटलं. आणि एक दुसरा एक स्टॉप आणला आहे मी आणखीन, म्हणजे असं ह्याच्यावाला क्रॉप टॉप घेऊन आलेली आहे जीन्सवर वेअर करण्यासाठी. तर हे मी चेंज करून घ्यायचं म्हणून गेले होते आणि घेऊन आलेली आहे. त्यामुळे मग आत्ता फ्रेश होऊन जरा बसले, देवाबत्ती वगैरे केली आणि आता मी तर काही संध्याकाळी जेवण करत नाही. संध्याकाळी मी म्हणजे डाईट सुरू केले. संध्याकाळी मी काही जेवण करत नाही, डाईट सुरू केलेलं आहे, फक्त फ्रूट्स खाते. आणि मी दुपारीच जेवण फुल करते. नाही दुपारी जर जेवण माझं फुल नाही झालं ना तर मग मी नंतर घरी आल्यावर म्हणजे 5:30ला जेवण करायला लागली मी. आता थोडंफार 5:30ला जेवण करते, मग परत मी संध्याकाळी काही खात नाही, फ्रूट्स खाल्ले तर. आणि जर मी 5:30ला जेवण नाही केलं तर मी फ्रूट्स खाते. मी असं करायला लागलेली आहे. तर आता बघूया, कारण ना मला वेट मेंटेन ठेवायचा आहे म्हणून पण, आणि मला ॲसिडिटीचा पण त्रास होत आहे, त्यामुळे पण मी करत आहे. तर बघूया आता कसं जमणार आहे, काय होणार आहे. विकनेस वगैरे जर नाही आला तर मी कंटिन्यू ठेवणार आहे डाईट. डाईट म्हणजे 6 नंतर जेवणच नाही करायचं, जे काय असेल ते 6च्या आत खायचं, 6च्या नंतर काहीच खायचं नाही.
असं. आणि खाल्लं तर एखादं फ्रूट्स वगैरे. तर फ्रूट्स तर तुम्हाला माहिती आहे, मी हमेशा आणते फ्रूट्स, मी खातेच. म्हणून मग ॲपल, संत्री आणि ह्या वेळेला पेरू पण मला खूप सुंदर पेरू भेटले बरं का फ्रेंड्स, खूप सुंदर. म्हणजे असं सांगूच शकत नाही की किती मला इतके आवडले, इतक्या वर्षानंतर तसे पेरू भेटले. नाहीतर बघा हे असे मोठे मोठे पेरू आणि गुलाबी कलरचे पण गोड नावाला नाही आहेत. परंतु मी ह्या वेळेला मॉलमधून न आणता बाहेरून घेतले तर एवढी छोटी साईज पेरूची, पण पेरू खायला इतका सुंदर सॉफ्ट आणि गोड, आणि मेन म्हणजे आळ्या वगैरे काही नव्हत्या. मग मला खूप आवडले. आणि मी सीताफळं आणले होते मॉलमधून, एवढे मोठे मोठे सीताफळं किलोवरती होते, अक्षरशः मला टाकून द्यावे लागले ते, आळ्या निघाल्या. मला ना कित्येक वर्ष झालं मी सीताफळं खाल्ले नाही आहेत, का माहिती आहे का? फक्त आळ्या निघतात म्हणून. किळसच येते ती बचबच मोठ्या मोठ्या पांढऱ्या आळ्या बघितल्या की, म्हणून ती सोडूनच दिले मी की नाही आता आपण म्हणजे नाही का, नाही बाबा खायलाच नको म्हणून असं सुरू केलेलं आहे. तर आता बघूया कधी असे छान सीताफळं जरी भेटले ना तरीसुद्धा मी नक्कीच आणेन. पण पेरू मला अतिशय आवडले. आणि मेन म्हणजे ती खारकी बोर असतात ना, ते पण मला इतके सुंदर भेटले, इतके सुंदर म्हणजे विचारूच नका, गोड लागायचे, इतके छान लागायचे. आणि मी फक्त 50 रुपयाचे अर्धा किलोच बोर आणले होते. मला असं वाटायला लागले, नाही 100 रुपयाचे अर्धा किलो. मला नंतर असं वाटायला लागले की यार मग मी आणखीन घेतले असते 100चे, म्हणजे 1 किलोच घेतले असते तर बरं झालं असतं. मुलाला पण आवडले. मला दोन्हीही पेरू आणि बोरं खूप छान होते आणि आवडले. आणि ते पण असे दुसरे घेऊन बसतात ना भाज्या वगैरे बाहेर, त्या लोकांकडनं घेतले होते बरं का, मॉलमधून नाही. तर आवडले. बघू आता ह्या वेळेला पण तसंच करेल, म्हणजे पेरू आणि ते नक्कीच आणल. आणि पेरू खाल्लेले चांगले असतात, सीझन वाईज फ्रूट्स खावे. आणि मी तर खाते बरं का. जसं उज्ज्वलाताईचं असं मत आहे की असं त्या कमेंटद्वारे बोलल्यात मला, परंतु मला त्यांना सांगायचे ती खूप चांगल्या पद्धतीनं ओळखते मला, की मी फक्त बोलतेच, रागाने बोलते, खूप फटकन बोलते, ही करते, ती सुद्धा मला खूप छान पद्धतीनं ओळखते. उज्ज्वलाताई माझी मुलगी मला खूप छान पद्धतीनं ओळखते की आई फक्त बोलते, आई फक्त राग राग दाखवते, परंतु आईच्या मनामध्ये राग नसतो. आज बी मी तिच्यासमोर गेले तर मला लगेच गळ्याला लावून घेईल असं तिला नक्कीच माहिती आहे. आणि ह्या गोष्टी तिनं लहानपणापासून माझ्यासोबत राहिलेली आहे, तिनं माझा स्वभाव, माझं सगळं तिला माहिती आहे टोटली, तुम्हाला सांगते. त्यामुळे ती एवढं सगळं करत आहे, कारण तिला माहिती आहे काही जरी केलं तरी आपल्याला आई सोडून देणार नाही वाऱ्यावरती, म्हणून ती तशी वागत आहे. तुम्हाला खरं सांगते, म्हणून तिला माझी किंमत नाही आहे. कारण तिला असं वाटत असेल की हिनं माझ्या मागे लागावं, हिनं माझ्या पण लागायला बी हरकत नाही. तसे मुलं असले ना त्यांच्यासाठी काही करावं असं वाटतं. परंतु ही पण तशी होती, परंतु लग्न झाल्यापासून खूप बदल झाला आहे, खूप बदल झाला आहे, मी सांगू शकत नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल, अक्षरशः मी कदाचित मागे पण सांगितलं असणार आहे, माझ्या मुली इतकं माझ्या आईवडिलांनी सुद्धा मला ओळखलेलं नाही आणि खरोखर नाही, मी खोटं बोलत नाही. माझ्या मुली इतकं मला माझ्या आईवडिलांनी सुद्धा ओळखलेलं नाही, जन्म देणाऱ्या इतकं माझ्या मुलीनं ओळखलेलं आहे की मला समजा मला जेवण जर नाही गेलं तर तिला लगेच समजतं की ही जेवण कमी करायला लागली म्हणजे हिला जेवण जाईना गेले तर मग हिच्यासाठी काय बनवायचं, माहिती आहे का? अशी ती होती की काय, मी जर एक दिवस जेवण नाही केलं आणि मला जेवण जाई नाही, मी फक्त एवढा शब्द बोलल्याच्या नंतर ती वेगळं असं काहीतरी बनवायची की जेणेकरून मला ते खावंसं वाटेल. आणि मी अक्षरशः खोटं बोलत नाही, एक बॉन्ड, इतका बॉन्ड वेगळा होता माझ्या मुलीचा आणि माझा की अक्षरशः म्हणजे मी सांगू शकत नाही मी तिच्यासोबत कशी वागले, मी तिला कसं ठेवले आणि मी तिच्यासोबत कशी स्वतःचं ही बनवलं होतं की म्हणजे नाही का खूप हे करून बनवलेलं होतं. म्हणजे एक नातं खूप वेगळं नातं होतं, मायलेकीपेक्षा इतकं वेगळं नातं होतं ना की सांगू शकत नाही. माझ्या मनात आता आज कुठला तरी सण आहे किंवा कुठेतरी आम्हाला जायचं आहे आणि मी माझ्या मनामध्ये जी आले ना की आता मला ही साडी घालायची आहे, मी आणखीन ती बाहेर काढायची, हे फक्त प्लॅन केलेलं डोक्यामध्ये की मला ही घालायचे. जशी मी कपाट खोलायला जाणार तशी तिचं वाक्य असायचं की ती साडी घाल. म्हणजे जी मी मनात ठरवले ना, माझ्या मनातल्या गोष्टी कळत जर होत्या ना आणि कळतात तर फक्त माझ्या मुलीला. आज मी डोळ्यात पाणी येतं माझ्या लगेच की माझ्या मुली इतकं मला कुणीच ओळखलेलं नाही आणि कुणीच समजून घेतलेलं नाही. ही पण मी सांगते, माझ्या मुलीनं मला लग्नाच्या आधी खूप समजून घेतलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तिनं मला सपोर्ट केलेला आहे, मी नाही म्हणणार नाही. आणि मी त्या गोष्टी कधीच म्हणलेल्या नाही आहे की तिनं मला सपोर्ट केलेला नाही किंवा तिनं मला समजून घेतलेलं नाही आहे. माझी मुलगी मला खूप समजून घ्यायची, खूप समजून घ्यायची आणि आमच्या दोघीचं एक वेगळंच नातं होतं की जी माझ्या मनात गोष्ट आली तीच ती गोष्ट मला ती म्हणायची लगेच की तू ही साडी घाल, तू ती ड्रेस घाल. आणि मी ती मनात ठरवलेलं असायचं की आज मला इकडे जायचं तर मी ही घालणार आहे. ती म्हणायची ना त्यावेळेला मी तिला म्हणायची, तुला कसं माझ्या मनातलं समजलं, तुला कसं माझ्या मनातलं समजलं, मी असं तिला म्हणायचे ना त्यावेळेला तिचं वाक्य दिल का रिश्ता.
मी खूप चांगल्या पद्धतीनं ओळखते तुला, कधी तुझा मूड ऑफ असतो, तुला कधी काय आवडतं, काय नाही आवडत, कधी तुझं काय दुखतं, कधी काय दुखत नाही, कुठल्या गोष्टीनं त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलीनं केलेल्या आहेत. परंतु तिच्यात एवढा बदल का झालाय? फक्त आणि फक्त त्या मुलामुळं. त्रास हो, मला काही ह्या बदलनी फरक पडणार नाही, कारण माझ्यासाठी ती आता नवीन नाही आहे. त्या ह्याला वर्ष होऊन गेलेलं आहे त्या बदलाला, त्याच्यामुळे मी सवय करून घेतलेली आहे मला त्या गोष्टींची, बरोबर की नाही? आणि मला त्या गोष्टींबरोबर जगायचं आहे आता इथून पुढं सुद्धा मला त्याच गोष्टींबरोबर जगायचं आहे की माझ्या मुलीमध्ये बदल झाला आहे, माझी मुलगी माझी नाही राहिली आणि नका राहीना, मला त्याच्याशी काही हे नाही. परंतु तुम्ही म्हणलात ना म्हणून मला ते वाटलं की यार थोडंसं शेअर करावं की ती मला चांगल्या पद्धतीनं ओळखते म्हणूनच तर तिनं अशी वागती. ती जर मला ओळखत नसती तर ती अशी वागली नसती, कारण ती तिच्या आईला चांगल्या पद्धतीनं ओळखते की आई फक्त बोलायलाच कडक आहे, आई फक्त दाखवायलाच तशी वागते किंवा आई ही करते, परंतु आईच्या जर समोर गेलं ना तर आई सगळं विसरून जाते, ही तिला चांगलं माहिती. आणि खूप म्हणजे नाही सांगू शकत. आणि त्या गोष्टीचाच माझी मुलं कदाचित फायदा घेतात. मला असं वाटतं की माझ्या त्या चांगुलपणाचा मी बोलते आणि सोडून देते, मी त्या गोष्टीवर अडून राहत नाही, मी ती म्हणजे नाही का, नाही आता हे तर हेच असं मी करत नाही. मी मुलांसाठी सगळ्या गोष्टी सोडून देते, मुलांसाठी मी सगळं विसरायला तयार असते, मुलांसाठी सगळं मी चुका पोटात घालते. आणि आईवडिलांचं कामच असतं की मुलांच्या चुका पोटात घेणं. परंतु कितपत तुम्हाला पण माहिती आहे, कसली मोठी चूक केली तरीसुद्धा मी तिला माफ केलं, हे केलं. परंतु तू परत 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 जर तुम्ही आईची किंमतच कमी करत असाल ना, आईचं तुम्हाला काही घेणं देणंच पडलेलं नाही आहे, आईच्या शब्दाला व्हॅल्यूच नाही आहे आणि आई म्हणून तिला तुम्ही तिला कुठलाही दर्जाच देत नाही आहे, तर मग त्या उपयोग काय त्या आईपणाचा? तुमची आई म्हणून घेण्याचा मला खरोखर अधिकार नाही आहे आणि खरोखर मला इच्छा पण नाही आहे की मी तुमची आई आहे तुम्ही असं म्हणावं समाजाला, नाही इच्छा राहिली. कारण ना तुम्ही जर इतरांच्या समोर आपल्या आईचा अपमान करत असाल, आईला वरचढ होऊन बोलत असाल, आईला एकदम असं दुश्मनासारखी वागणूक देत असाल, शेजारी बसून आईशी बोलायचं नाही, आईसोबत एक रात्र एक दिवस घालवला पण आईचं तोंड बघितलं नाही, आईला बोलले गेलं नाही किंवा काहीच नाही, तर मग त्या अशा नात्याला काय उपयोग आहे? असं ज्याची त्याची मर्जी शेवट कुणाला कुणासोबत नातं निभवायचंय निभवा, नाही निभवायचंय नका निभवू, कुणालाही जबरदस्ती नाही आहे. नातंही जबरदस्तीनं नाही तर प्रेमाने, विश्वासाने आणि एकमेकाच्या ओढीनं निभावलं जातं असं माझं मत आहे. बाकी समोरच्याचं तसं मत असेल की हिडीस पिडीस करून, अपमान करून, आपल्या मर्जीनं समोरच्याला वागवून नातं निभवायचं, त्याला कदाचित सवयी असेल तर त्याला मी काही करू शकत नाही, कारण की मी त्या मताची नाही आहे. माझी हिंमत माझ्या आईवडिलांच्या समोर बोलायची नव्हती. मी काय ती माझ्या वडिलांनाच बोलायची, माझ्या आईच्या समोर मी कधीही हिंमत केली नाही आणि कधीही मी माझ्या आईला बोलले नाही. मला असं म्हणायचं आहे, आई वडील चुकत असतात, पण आई वडील जरी चुकले तरीसुद्धा मुलांना बोलायचा अधिकार नसतो, तेच मुलं खरे. परंतु काही ठिकाणी काही गोष्टी अशा असतात की काही ठिकाणी काही मुलं अशी असतात की जी आईवडिलांची इज्जत कमी करतात, आईवडिलांना रिस्पेक्ट देत नाहीत, आईवडिलांनी इतकं केलेलं असतं ते सगळ्या गोष्टी विसरून जातात. परंतु जा तुम्ही, पण अपमान करू नका. हा अधिकार तुम्हाला कोणीही दिलेला नाही आहे की तुम्ही तुमच्या आईचा किंवा तुमच्या वडिलाचा अपमान कराल, ती पण इतरांच्या समोर, आणि ते पण तुम्ही मोठे झाल्याच्या नंतर. हे चुकीचं आहे. कुणी जरी असलं तरी प्लीज हात जोडून सांगते, आई वडील किती जरी चुकले ना तर प्लीज आई वडिलांचं मन दुखवू नका किंवा त्यांना उलट उत्तरं देऊ नका. आणि इतरांच्या समोर तर आयुष्यातच काय स्वप्नात सुद्धा तुम्ही विचार करू नका की दुसऱ्यांच्या समोर तुम्ही तुमच्या आई वडिलांना बोलाल, बरोबर? कारण खूप काळीज तुटतो, खूप वाईट वाटतं आणि अक्षरशः मरण बरं असं वाटतं. ती शब्द ऐकले ना, ते शब्द ऐकल्याच्या नंतर अक्षरशः असं वाटतं की यार मरण बरं, पण नको यार अशा लेकरांसोबत जगायचा, असं वाटतं आणि खरं वाटतं. तर चला जाऊ दे, मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की जे बी आहे, जसं बी आहे तसं मी स्वीकार केलेला आहे, विषय तो नाही आहे. परंतु आज मला थोडंसं वाटलं की बोलावं की ती कशी होती आणि कशी झाली. माणूस बदलतो पण एवढा बदलावा, ती पण आपल्या आईवडिलांसाठी नाही. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.